सकाळी झोपेतून उठल्यावर खूप साऱ्या शिंका येणं, नाकातून पाणी येणं, डोळे लाल होणं, डोळ्यांना खाज येणं, डोळ्यातून पाणी येणं, दिवसभर तसेच वर्षभर सर्दी राहणं ही allergic रायनायटिसची लक्षणे असतात. थंड हवा सहन न होणं, थंड पाणी, थंड वातावरण तसेच ए सी सहन न होणं यामुळेही ॲलर्जिक सर्दीचा त्रास होऊ शकतो. धूळ, शेतातील पोलन्स म्हणजेच फुलांवरील परागकण, जुनी धूळ, परफ्यूम, अगरबत्ती किंवा उग्रवास यामुळेही शिंका येणं, नाकातून पाणी येणं, नाकात खाज येणं, डोळे लाल होणं ही allergic रायनायटिसची लक्षणे दिसतात. ॲलर्जीच्या उपचारासाठी जास्तीत जास्त लोक अँटी ॲलर्जीच्या गोळ्या नेहमी किंवा वर्षानुवर्षे खातात, परंतु ॲलर्जीचा त्रास कायमस्वरूपी मुळासकट जात नाही. ॲलर्जीच्या गोळ्या, स्टिरॉइड्स, नेझल स्प्रे म्हणजेच नाकात जे स्प्रे टाकले जातात त्याचा शरीरावर मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतो, तरीही ॲलर्जिक सर्दीचा त्रास मुळापासनं बरा होत नाही. डॉक्टर चाटे होमिओपॅथी क्लिनिकमध्ये आम्ही मागील दहा वर्षापासून शेकडो ॲलर्जिक सर्दीच्या पेशंट्सला मुळापासून आणि कायमस्वरूपी बरं केलं आहे. जर तुम्हालाही ॲलर्जीचा त्रास असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करा आणि आजच डॉक्टर चाटे होमिओपॅथी क्लिनिकमध्ये आपले अपॉइंटमेंट बुक करा आणि ॲलर्जीच्या त्रासातून कायमचे बरे व्हा.